ठरलं तर मग या मालिकेच्या 5 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे रविराजांनी प्रियाला अशी काही फटकारलेली आहे आणि आता प्रियाचं सगळं बिंग फुटलंय. हाताला फरफटत कोर्टाच्या बाहेर रविराज तिला घेऊन आले आणि त्याचबरोबर दामिनी देशमुख यांच्या विरोधात रविराजांनी काय स्टँड घेतलाय, साक्षी महिपतला कशी अद्दल घडवले पाहूया. इकडे आता चैतन्यने ही बिल्डिंग कुणाच्या नावावरती आहे हे जाणून घेण्यासाठी एका ठिकाणी कॉल केलेला असतो आणि त्यावेळेला त्याला समजतं की ही बिल्डिंग SS बिल्डरच्या नावावरती आहे. मग अर्जुनला सगळ्या लिंक लागायला लागतात. अर्जुन म्हणतो, तुला माहिती आहे, ज्या वेळेला मी बँकेमध्ये गेलो होतो तेव्हा बँकेमध्ये सुद्धा आता जे काही पैसे काढण्यात आले होते, मी म्हटलं होतं ना तुला, जे पैसे आता इकडे विलास घेऊन आला होता मधुबनच्या आश्रमामध्ये, ते पैसे सुद्धा SS बिल्डरच्या नावानेच काढले होते. मी त्या बँकेत जाऊन ही सगळी डिटेलमध्ये माहिती काढली होती आणि त्यानंतर त्यानंतर आता इकडे आपल्याला ती गोष्ट समजली होती की SS builder म्हणजे दुसरं तिसरं कुणीही नसून हे आता महिपतचं शिकरेचंच ही बिल्डर आहे किंवा महिपत शिकरेचीच ही एक ब्रँच आहे. असं म्हटल्यावरती दोघांच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा सापडतो की या सगळ्यामध्ये आता महिपत शिकरे पूर्णपणे या सगळ्यात अडकलाय. त्याचीच ही कन्स्ट्रक्शन साईट आहे, त्यानेच त्या अकाउंटने पैसे काढले होते. या दोन गोष्टी महिपतच्या विरोधात चांगल्याच आता उपयोगाला येणार असतात. इकडे पोलीस ज्या वेळेला पिंट्याला घेऊन जात असतात, महिपत हे सगळं पाहतो आणि थोडक्यात त्याचा गेम चुकलेला असतो. पिंट्या जर का पळून गेला असता तर मात्र थोड्या वेळासाठी तरी महिपत रिलीफ झाला असता, पण पिंट्या अडकल्यामुळे महिपत सुद्धा अडकलेला असतो. इकडे तोपर्यंत सायली आता कोर्टामध्ये जायला निघते. तोपर्यंत प्रताप घरी येतो. सायली त्यांना पाणी वगैरे देते आणि त्यावरती सायली म्हणते, बाबा तुमच्यासाठी चहा कॉफी काही? त्यावरती आता इकडे प्रताप सांगायला लागतो, काय काय तू कुठे बाहेर निघालेस का? यावरती सायली सांगते, हो मी निघालेली आहे, ते म्हणजे कोर्टामध्ये तारीख आहे ना आज, ती दुसरी डेड बॉडी सापडलेली आहे, त्या संदर्भात मधुभाऊंची केस आहे आणि त्याचसाठी मी बाहेर निघालेली आहे. यावरती प्रताप म्हणतो, काय ग तू एकटीच चाललेली आहेस? यावरती ती सांगते, हो म्हणजे यांना काहीतरी काम होतं आणि त्यामुळे हे आधीच बाहेर गेलेले आहेत आणि त्यानंतर मी आता एकटीच चाललेली आहे. प्रताप म्हणतो, मग तू जाणार कशी? यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, काही नाही, मी आता इथून रिक्षा करेन आणि रिक्षा करून त्यानंतर मी जाईन. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, अजिबात गरज नाही, अजूनही तुझी तब्येत काही बरी झालेली नाही आहे आणि तू या सगळ्यामध्ये एकटी काही जाऊ नको. तब्येत बरी नसताना मी तुला अजिबात एकटीला जाऊ देणार नाही आहे. हे बघ, माझा ड्रायव्हर आत्ताच आलेला आहे मला घेऊन, तो तुला सोडेल, कळतंय? असं म्हटल्यावरती मग आता तितक्यात प्रिया आणि कल्पना पण तिकडे येते. यावरती सायली म्हणते, नको बाबा, याची काही खरंच गरज नाहीये, अहो माझी तब्येत ठीक आहे, मी जाणार आहे आता रिक्षेने. असं म्हणत असताना इकडे आता प्रिया येते आणि बाबा तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सुद्धा त्याच दिशेला चाललेली आहे. जर आम्ही दोघीजणी एकाच ठिकाणी चाललेलो आहोत कोर्टामध्ये, तर आता वेगवेगळ्या ठिकाणी जायची गरज काय गाडी घेऊन, आम्ही दोघीजणी एकाच गाडीने जातो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली म्हणते, का गं प्रिया, तू काय येत आहेस तिकडे? तुझा काय संबंध? यावरती प्रिया म्हणते, असं कसं? ती बॉडी आपल्या आश्रमात सापडलेली आहे आणि ती बॉडी आपल्या आश्रमात सापडली त्या अर्थाने मला सुद्धा तिकडे जाणं गरजेचं आहे, त्यामुळे मी तिकडे जाणार आहे. यावरती प्रियाला आता साक्षी सायली सांगायला लागते, अगं पण ही केस काही ती पहिली केस नाहीये, ही वेगळी केस आहे. त्यावरती प्रिया म्हणते, मग काय झालं? मी पण त्याच आश्रमात लहानाची मोठी झाले ना, आणि शेवटी मधुभाऊंना शिक्षा होताना मला तरी कसं बघवेल? पण काय करणार, मधुभाऊ या सगळ्यामध्ये चांगलेच अडकलेले आहेत. म्हणजे कसं आहे, मधुभाऊ या प्रकरणामध्ये इतके काही अडकतील मला वाटलं नव्हतं. यावरती चिडलेली सायली म्हणते, खबरदार प्रिया, मधुभाऊ या प्रकरणामध्ये अडकलेले नाहीत किंवा अडकणार सुद्धा नाहीत, कारण त्यांनी काही केलेलंच नाहीये. त्यांना या सगळ्यामध्ये उगाचच दोषी ठरवण्याचा प्रयत्न तू करू नकोस, मधुभाऊ निर्दोष सुटणार. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना निर्लज्जपणे बोलायला लागते, अहो हिला सांगा ना, उगाचच वाद घालत का बसलेली आहे? तन्वी जर का तिला बोलती आहे की एकाच ठिकाणी दोघींना जायचं आहे तर हिने जावं ना, कशाला वाद घालत बसलेली आहे? असं म्हणत कल्पना इतकी काही आता बदलते की ती आता प्रियाची बाजू घेऊन सायलीला टोमणी मारायला लागते. त्यावरती मग आता इकडे प्रताप म्हणतो, हे बघ सायली, ते तिच्यासोबत जाण्याचं मी तुला सांगत नाहीये, पण मी तुला एकटीला पाठवणार नाही ही गोष्ट 100%. त्यामुळे तू निर्णय घे, मी माझी गाडीचा ड्रायव्हर पाठवू की तू हिच्यासोबत जाशील ते. असं म्हणत प्रताप तिच्यावरती कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करत नाही. आणि त्यावरती प्रिया सांगते, चल ना आपण एकाच ठिकाणी जर का चाललेलो आहोत तर तू उगाचच कशाला आता इकडे तिकडे बघत बसतेस, चल ना आपण जाऊया. असं म्हणत मग मात्र ती आता सायलीला कन्व्हिन्स करते. मग सायलीचा सुद्धा नाईलाज होतो. त्यावरती प्रिया आता शेवटचे एक वाक्य टाकते, अगं माझं नको ऐकू, पण हे लोक तुला सांगतायत त्यांचं तरी ऐक, त्यांचं तरी ऐक, ते सांगतायत त्यांचं तरी रिस्पेक्ट ठेव. सायलीचा नाईलाज होतो. सायली आणि प्रिया दोघेजणी कोर्टामध्ये जायला निघतात. तोपर्यंत इकडे सायली येते आई येते बाबा असं सांगून निघते, तर प्रियासुद्धा सगळ्यांचा निरोप घेऊन निघते. सायली गाडीमध्ये बसायला जाणार, त्यावरती प्रिया तिला थांबवते आणि थांबवत तिला सांगते, तुला काय वाटलं, मी तुला काय लिफ्ट देण्यासाठी गाडीत बोलवले का? अजिबात नाही. मी खरं तर तुला चार गोष्टी सुनवायच्या आहेत मला, जरा अतिशहाणपणा करतेस असं नाही का वाटत आहे तुला? यावरती सायली म्हणते, काय शहाणपणा केला आणि काय सुनवायचं तुला? सुनव चल, मला पण वेळ आहे, बोल ऐकते मी. यावरती प्रिया म्हणते, तू काही स्वतःला जास्त शहाणी समजतेस का? घरामध्ये जरा जास्तच पुढे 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 आता इकडे करायला तू लागलेली आहेस, कारण त्या दिवशी माझ्या थोबाडीत काय मारलीस सगळ्या घरच्यांच्या समोर, आता तू किती अतिशहाणी आहेस हे काय सांगतेस, माझ्याकडून पाय काय दाबून घेतेस, हे सगळं तुझं आता मला अजिबात पटत नाहीये. तू या सगळ्यामध्ये माझ्यासोबत जे काही वागतेस ना, मला ह्या गोष्टी पटत नाहीयेत. माझ्या थोबाडीत मारलंस, सगळ्या घरच्यांच्या समोर मला तोंडावरती पडतेस, तू कशी अतिशहाणी हे दाखवतेस. यावरती सायली म्हणते, हे सगळं दाखवण्याची मला काही अजिबात गरज नाहीये, मला हे सगळं करायची गरजच नाहीये. कारण कसं आहे ना, तू तुझ्या कर्मानी तुझ्या तोंडावरती आपटत चाललेली आहेस. तू ज्या ज्या काही चुका करतेस ना, या सगळ्या चुका तुझ्या भोवती गोल गोल फिरत तुला या सगळ्यामध्ये आता अडकवायला पुरेश आहेत.
त्यासाठी मला काही करायची गरज नाही आहे. कारण कसं आहे ना, तू या घरामध्ये इतकी खोटारडेपणाने वागतेस ना, ते सगळ्यांना समजतं. यावरती प्रिया तिच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय काढते आणि मी या घरामध्ये सगळ्यांच्या संमतीने धूमधडाक्यात लग्न करून आलेली आहे आणि तू तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणून या घरात आलीस आणि त्यानंतर त्यानंतर सगळ्यांची नावडती सून बनून राहिलेली आहेस. त्यावरती सायली म्हणते, तरीसुद्धा आपल्या घरच्यांचं मन इतकं मोठं आहे की काहीही झालं तरीसुद्धा त्यांनी माझा स्वीकार केलेला आहे. पण ज्या वेळेला तू खोटं बोललेली आहेस हे सगळ्यांच्या समोर येईल ना, त्यावेळेला हाताला धरून तुझी हक्कलपट्टी केल्याशिवाय कोणीही राहणार नाही. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, माझी हक्कलपट्टी? माझी हक्कलपट्टी का केली जाईल, सांग बरं तू. यावरती सायली म्हणते, तुलाही माहिती आहे, मलाही माहिती आहे की ती खोटारडेपणा तू केलेला आहेस. अश्विन भाऊजींना फसवून या घरात एंट्री केलीस, अश्विन भाऊजींच्या साधेभोळेपणाचा फायदा घेतलास आणि त्यांच्या साधेभोळेपणाचा फायदा घेत त्यांना अडकवलंस. अडकवून या सगळ्यामध्ये आता या घरात तू आलेली आहेस. मला काय वाटतं, तुला काय वाटतं, मला हे कळत नाहीये? असं म्हणत सायली आता या सगळ्यामध्ये प्रियाला सांगते, आणि अजून एक गोष्ट, मधुभाऊंनी कोणताही खून केलेला नाही हे सुद्धा तुला माहिती आहे. या सगळ्यामध्ये साक्षी खुनी आहे हे सुद्धा तुला माहिती आहे आणि तरी सुद्धा साक्षीची साथ देत मधुभाऊंना अडकवण्याचा प्रयत्न करतेस, हे सुद्धा सत्य फार काळ लपून राहणार नाहीये. त्यामुळे प्रिया या सगळ्यामध्ये आता तुला एकच चॅलेंज देते, वेळीच सुधार. ज्या वेळेला घरच्यांना सगळं सत्य समजेल त्यावेळेला मग मात्र पडता भुई तुला थोडी होईल. असं म्हणत आता इकडे लगेचच सायली तिला बोलायला लागते. यावरती प्रियाकडे बोलायला काही उरत नाही. आता जर का फार काही बोलले तर ही उगाचच मला बोलण्यामध्ये गोड गोड बोलवून टाकेल. त्यामुळे ती म्हणते, चल चल, हरीशच्या डेड बॉडी सापडले ना, त्या संदर्भात आता इकडे कोर्टात जाऊया. जास्त शहाणपणा करू नको, तो महिपत तुला तिकडेच गाडून टाकेल नाहीतर. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सायली चपापते आणि सायली म्हणते, काय ग, मी तर तुला सांगितलं पण नाही की हरीशची डेड बॉडी सापडले, मी तर तुला म्हटलं पण नाही की महिपत शिकरेचा संबंध आहे, हे सगळं तुला कसं कळलं? मी तर फक्त हे मधुभाऊंना सांगितलं होतं. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, हो हो, तू ज्या वेळेला मधुभाऊंना सांगितलंस तेव्हाच मी ते सगळं ऐकलं होतं. तुला काय वाटतं, माझं लक्ष चौफेर असतं, तू या सगळ्यामध्ये आता मला काही अडकवू शकत नाहीयेस. असं म्हणत प्रिया आपल्याच बोलण्यात अडकते आणि आता सायली जे काही सांगत असते त्याच्या आधीच ती अर्ध मुर्द सगळी वाक्य बोलून मोकळे झालेली असते. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य हे आता इकडे कोर्टाच्या बाहेर उभे असतात आणि कोर्टाच्या बाहेर उभे असून ते दोघं जण वाट पाहत असतात ते म्हणजे फॉरेन्सिक रिपोर्टची. ते फॉरेन्सिक रिपोर्ट जे आता चिठ्ठी लिहून पाठवलेली असते, हरीशची चिठ्ठी पाठवलेली असते आणि त्याचं लेटर व्हेरीफाय करण्यासाठी ते रिपोर्ट आता आवश्यक असतात. पण ते रिपोर्ट काही येत नसल्यामुळे किंवा त्या रिपोर्टला वेळ लागत असल्यामुळे मग मात्र इकडे खूपच उदास अर्जुन असतो आणि तो कंटिन्युअसली कॉल करत असतो. कंटिन्युअसली कॉल करत तो या सगळ्यामध्ये आता रिपोर्ट कधी येणार, कसे येणार हे सगळं सगळं आता सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला चैतन्य म्हणतो, अरे जोपर्यंत आपल्याला रिपोर्ट सापडत नाही आहेत तोपर्यंत आपण कोर्टात नुसतं जाऊन काय करणार? अर्जुन म्हणतो, हो मी त्या दीक्षितांना फोन लावतोय, सुभाष दीक्षित हे तिथले मेन आहेत, त्यांनी जर का आपली मदत केली तर लवकरात लवकर हे रिपोर्ट येतील. महिपत आता कोर्टाच्या बाहेर उभा असतो. एका माणसाला पैसे देतो आणि त्याला सांगतो, आता हा पिंट्या रिक्षातनं उतरेल, म्हणजे पोलिसांच्या व्हॅनमधनं उतरेल. पोलिसांच्या व्हॅनमधून पिंट्या उतरला की या सगळ्यामध्ये पोलिसांच्या व्हॅनमध्ये असलेल्या पिंट्याच्या हातात ही चिठ्ठी दे, त्यानंतर तुझं काम फत्ते. असं म्हटल्यावरती मग आता तो माणूस पिंट्याच्या हातामध्ये चिठ्ठी देण्यासाठी जात असतो. तोपर्यंत पिंट्याला घेऊन पोलिसांची व्हॅन येते. पिंट्याला ज्या वेळेला कोर्टरूममध्ये हजर करण्यात येणार असतं त्याच वेळेला त्याच्या हातामध्ये चिठ्ठी ठेवली जाते आणि पिंट्या ती चिठ्ठी वाचतो. आता चिठ्ठीत काय लिहिलं असतं हे काही कळत नाही. इकडे आता चैतन्य म्हणतो, जर का हे कोर्ट सुरू व्हायच्या आधी आपल्याला रिपोर्ट नाही मिळाले म्हणजे फॉरेन्सिक डिपार्टमेंटची, तर आपली बाजू कोर्टात मग कमजोर पडेल. त्याआधी जर का हे रिपोर्ट मिळाले तर आणि तरच आपण सिद्ध करू शकतो की ही चिठ्ठी हरीशने लिहिली होती आणि हरीश त्याची साक्ष बदलणार म्हणून महिपत्नीचा खून केलाय. आणि मधुभाऊंना जर का तो साक्ष बदलणार होता तर कोणत्याही प्रकारची त्याच्याबद्दल घातपात करायची काही गरजच नव्हती. यावरती अर्जुन म्हणतो, हो ना, पण मी फोनवरती फोन लावतोय, पण फोनवरती फोन लावून सुद्धा आता काही उपयोग होत नाहीये. या सगळ्यामध्ये आता मला तर कळतच नाहीये की फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडून आपले रिपोर्ट कधी येतील. असं म्हणत अर्जुन वाट पाहत असताना तिकडे आता रविराज येतात. रविराजांना पाहिल्यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर तू आणि इथे? यावरती रविराज म्हणतात, मग काय, मी तुला वचन दिलंय ना की या केसमध्ये तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहीन, ते वचन मी पूर्ण करणार आहे. बरं, तू म्हणत होतास की तुला काही लीड सापडले, ते मोबाईलचं लोकेशन सापडले. त्यावरती अर्जुन म्हणतो, हो, ज्या मोबाईलचं हरीशचा मोबाईल जो माणूस ऑपरेट करत होता त्याचं मला लोकेशन सापडलं आहे. त्याचं लोकेशन सापडलंय, मी त्याला शोधलंय, मुद्देमालासकट त्याला पकडलंय. पण या सगळ्यामध्ये आपल्या हातामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट लागलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आता एक लेटर, हरीशने लेटर लिहिलेलं आहे की मधुभाऊ निर्दोष आहेत, मी त्यांच्याविरुद्ध खोटी साक्ष दिली, माझ्यावरती दबाव आणण्यात आला म्हणून मी ही साक्ष देण्यात आलेली आहे. यावरती रविराज म्हणतात, झालं तर मग केस तर पूर्णपणे सॉल्वच झालेली आहे. आता आपल्याला या केसच्या बद्दल दुसरं काहीही करायची गरजच नाहीये. त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, हो. रविराज म्हणतात, मग त्या लेटरचं व्हेरिफिकेशन आलं का की ते ऑथेंटिक आहे म्हणून? अर्जुन म्हणतो, त्याचसाठी तर थांबलोय ना की हे अक्षर हरीशचं आहे, मी आता डिपार्टमेंटकडे पाठवलेलं आहे. हे आता मी फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे पाठवले आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंट या सगळ्याचा शोध घेईल आणि तोपर्यंत रिपोर्टची आम्ही वाट पाहतोय. यावरती रविराज म्हणतात, मग अजून रिपोर्ट नाही आले? त्यावरती अर्जुन म्हणतो, हो, ते ना दीक्षित म्हणून एक आहेत, ते दीक्षित, सौरभ दीक्षित यांच्याकडे ते रिपोर्ट येणं आवश्यक आहे, पण ते आज सकाळीच सापडले ना, त्यामुळे जरा डिले होते, आपण सुद्धा त्यांना घाई करू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज म्हणतात, कोण? सुभाष दीक्षित? एक मिनिट. असं म्हटल्यावरती रविराज ताबडतोब सुभाषला फोन लावतात. सुभाष हा रविराजांचा खूप जीवस्य कंठस्य मित्र आणि त्यावरती रविराज म्हणतात, अरे आम्ही दोघं एकत्र होतो. असं म्हटल्यावरती मग आता ताबडतोब तो फोन लावला जातो आणि फोन लावल्यावरती रविराज म्हणतात, हॅलो, अरे दीक्षित, एक तुझ्याकडे या केस संदर्भातलं काहीतरी फॉरेन्सिक रिपोर्ट आलाय बघ. म्हणजे माझा माझा स्टुडंट आहे ना अर्जुन सुभेदार, तो ही केस हँडल करतोय आणि त्याच वेळेला आता इकडे तू लगेचाच लगेच त्याचं व्हेरिफिकेशन लेटर पाठवून देशील का? कारण या व्हेरिफिकेशन लेटरसाठी ही कोर्टातली केस आमची थांबलेली आहे. तू जर का व्हेरिफिकेशन लेटर पटकन देऊन टाकलंस ना, तर आमची केस एका झटक्यामध्ये सॉल्व्ह होऊन जाईल आणि मग आम्हाला प्रश्नच येणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो सुभाष दीक्षित, काही काळजी करू नकोस, तू बोललास ना मग तुला रिपोर्ट वेळेवरती मिळणार म्हणजे मिळणार. असं म्हणत तो आता रविराजांना ते रिपोर्ट द्यायला तयार होतो. रविराज म्हणतात, बिलकुल चिंता करू नका, तुमचे रिपोर्ट लवकरात लवकर येतील आणि लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता तुम्हाला ते रिपोर्ट मिळतील. यावरती अर्जुन म्हणतो, thank you senior, खरंच तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत, तू खरंच वेळेवरती येऊन आता आम्हाला खूप मोठी मदत केलीस. यावरती रविराज म्हणतोय, बघ आभार मानायची गरज नाही, मी तुला म्हटलंय ना की मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहणार तर मी उभा राहणार, मी माझं वचन काही मोडणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता हे सगळेजण कोर्ट रूममध्ये जायला निघतात, पण त्याच वेळेला इकडे आता दामिनी, महिपत आणि साक्षी या तिघांना पाहिल्यावरती अर्जुन आता रविराजांकडे पाहत म्हणायला लागतो, सिनियर म्हणजे यांनी इकडे यायची काय गरज आहे? म्हणजे महिपतचं ठीक आहे एक वेळ, पण दामिनीचा या केसच्या संदर्भात काडी मात्र काहीही उपयोग नाहीये किंवा दामिनीचा काही संबंधच नाहीये. मग दामिनी या सगळ्यामध्ये इकडे का आलेली आहे? मला तर काही कळतच नाहीये. असं म्हणत असताना इकडे आता रविराज सुद्धा दामिनीकडे पाहायला लागतात. मग हे तिघंजण कोर्ट रूममध्ये ज्या वेळेला येत असतात त्यावेळेला आता इकडे अर्जुन तिला अडवतो आणि अर्जुन म्हणतो, मला तर कळतच नाहीये, ही केस मुळातच मधुकर पाटील वर्सेस आता साक्षी शिकरे नाहीच आहे ना, मग तुम्ही इथे कसे काय? हा म्हणजे महिपतचं मी समजू शकतो, महिपत तर काय रिकाम टेकडाचा आहे, रिकाम टेकडा महिपत कोणत्याही ठिकाणी जाऊन आता कुठेही बसू शकतो, पण तुमचं तसं नाहीये ना. यावरती मग आता दामिनी म्हणते, हे बघ मी काय करायचं मी काय नाही करायचं किंवा या सगळ्यामध्ये आता मी काय कोठे जायचं हे मला समजतं. माझ्या केसच्या संदर्भात जे काही असेल ते सगळं सगळं आता मी हँडल करत असते, त्यामुळे त्याची चिंता तू करू नकोस. यावरती मग आता इकडे रविराज म्हणायला लागतात, कसं आहे, ज्या वकिलांची सदसद विवेक बुद्धी आता खरंच जागी असते ना, तो वकील व्यवस्थितरित्या आपली केस हँडल करतो, पण ज्याची सदसद विवेक बुद्धी ही संपुष्टात आली असते तो मात्र या सगळ्यामध्ये आता आपलंच घोडं दामटत बसतो. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच दामिनी, कसं आहे ना, मला माझ्या केसेस बरोबर समजतात आणि त्याच केसच्या संदर्भात मी आलेली आहे. त्यावरती महिपत म्हणतो, आणि त्याचं काय आहे ना, असं म्हणत महिपत काहीतरी तोंडमध्ये घालणार. दामिनी त्याला गप्पा करते, शिकरे शिकरे शांत व्हा, असं म्हणत ती आता शिकरेला शांत करते. तोपर्यंत महिपत तिकडे पाहतो आणि सगळेजण आत जायला निघतात. ज्या वेळेला सगळेजण आत जातात तोपर्यंत सायली आणि प्रिया आता त्यांची कार बाहेर कोर्टाच्या बाहेर पार्क केली जाते आणि या सगळ्यामध्ये दोघीजणी तोपर्यंत कारमधून उतरत असतात. ज्या दोघीजणी कारमधून उतरतात त्यावेळेला प्रिया समोरचं दृश्य बघून हादरते. समोर तिच्या डोळ्याला विश्वास बसत नाहीये किंवा तिला हे मान्य करायचं नाहीये ते दृश्य दिसतं आणि ते म्हणजे अर्जुन आणि रविराज हे एकत्रितपणे असतात. आणि ती विचार करते, अरे बापरे, ज्या गोष्टीची मला भीती वाटत आहे तीच गोष्ट होणार आहे की काय? म्हणजे आता हे दोघंजण एकत्र कसे काय? हे दोघंजण जर का एकत्र आले तर माझं काहीच खरं नाही आहे आणि त्यामुळे ती थोडीशी गडबडलेली असते. मग आता सायली आणि प्रिया दोघीजणी खाली येतात. जिथे अर्जुन रविराज उभे आहेत तिकडे धावत पळत सायली येते आणि तोपर्यंत प्रिया पण तिच्या मागोमाग येते. आणि बाबा बाबा तुम्ही इथे काय करताय? म्हणजे इकडे या सगळ्यामध्ये तुम्ही का आलेले आहात? यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, कसं आहे ना, तुम्हाला सुद्धा वाटतंय ना की मधुकर पाटील हे दोषी आहेत आणि मधुकर पाटलांना शिक्षा मिळणार आहे. बाबा तुम्ही म्हणूनच इकडे आलेले आहात ना? यावरती आता इकडे सांगायला लागतात रविराज, कुणाला शिक्षा मिळणार, कोण निर्दोष आहे, कोण दोषी आहे हे कोर्टात सिद्ध होणार आहे. कसं आहे ना, उगाचच कोर्टाच्या बाहेर तोंडाची वाफ दौडायची काही गरज नाहीये. आणि त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, मला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट कळत नाहीये की तुम्ही दोघीजणी सोबत कशा काय? यावरती प्रिया म्हणते, का आम्ही दोघी एकाच घरातून एकाच ठिकाणी जर का येणार होतो तर आम्ही सोबत असूच शकतो आणि तसंही मी लॉजिक वापरणारी मुलगी आहे. अर्जुन म्हणतो, लॉजिक आणि तू? अगं मागच्या वेळेला जेव्हा मी तुला म्हटलं होतं की चल तन्वी आपण आता सोबत जाऊया, तेव्हा तू मात्र सेपरेट आली होतीस. आत्ता लॉजिक हे सगळं बोलणं चालू असताना आरोप प्रत्यारोप, टोमणे प्रतिटोमणे हे सगळं चालू असताना मग आता अर्जुन सांगायला लागतो, तुला काही लॉजिक माहीत नाही आहे, मागच्या वेळेला तू आमच्यासोबत आली नाहीस, आत्ता बरं तुला लॉजिक. यावरती प्रिया सांगत असते, बाबा तुम्हाला पण वाटतंय ना की मधुकर पाटलांना या सगळ्यामध्ये शिक्षा होणार, मधुभाऊ हे पूर्णपणे खोटे आहेत आणि त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. रविराज म्हणतात, मी तुला म्हटलं ना कोर्टामध्ये गेल्यावरती काय खरं काय खोटं हे सगळं सगळं सिद्ध होणार आहे आणि त्यामुळे इथे त्याची चर्चा करण्याची काहीच गरज नाही आहे. बरं हे सगळं चालू असताना अचानकपणे चैतन्य बोलून जातो, अरे अर्जुन, ते आपल्याला ह्याच्याकडून म्हणजे जे दीक्षित आहेत त्यांच्याकडून, सौरव दीक्षित यांच्याकडून रिपोर्ट घ्यायचे आहेत ना?
असं चैतन्य म्हटल्यावर ती प्रियाला उत्सुकता असते, कसले रिपोर्ट, काय रिपोर्ट, म्हणजे हा सगळा रिपोर्ट महिपतला द्यायला. म्हणून ती आता कसले रिपोर्ट, काय रिपोर्ट हे विचारत असताना चैतन्य सांगायला लागतो, नाही नाही कसले नाही अर्जुन, मी जरा साईडला जातो आणि फोन करतो. त्यावरती प्रिया म्हणते, बाबा अहो कसले रिपोर्ट, थांबा ना, ते रिपोर्ट येऊ दे. रविराज मात्र तिला आता हाताला धरतात आणि आतमध्ये नेतात. त्यावरती प्रिया म्हणते, बाबा थांबा ना, मला रिपोर्ट कसले आहेत हे तरी बघू दे. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, कसले रिपोर्ट, काही नाही रिपोर्ट, तू चल आतमध्ये, चल चल कोर्टामध्ये हिअरिंग सुरू होईल. असं म्हणत तिला हाताला धरून ते आता कोर्टाच्या दिशेने घेऊन जातात. पण प्रियाला ते रिपोर्टमध्ये इंटरेस्ट असतो, नक्की कसले रिपोर्ट आहेत, काय रिपोर्ट आहेत, तिला जाणून घ्यायचं असतं. पण रविराज मुद्दाम तिला हाताला धरून कोर्टाकडे नेतात आणि ते सांगायला लागतात, हे बघ म्हणजे कसं आहे ना, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, अर्जुन जे काही करतोय त्याला ते करू दे, तू मुळातच मधुभाऊंच्या पहिल्या केसमध्ये I witness आहेस आणि त्यामुळे उगाचच या सगळ्यात अडकू नकोस, ते रिपोर्ट कसले आहेत हे जाणून घ्यायची तुला काही गरज नाही आहे. रविराजांना साधारण अंदाज आलेला असतो की ही पोरगी खबरी आहे, आपल्या खबरी दुसरीकडे पोचवते की काय, म्हणून रविराज तिला हाताला धरून कोर्टामध्ये आणतात आणि तिकडे अर्जुन, सायली आणि चैतन्य यांचं काय बोलणं चाललंय ते तिला ऐकू जाऊ नये यासाठी हा प्रयत्न करतात आणि रविराजांचा प्रयत्न यशस्वी होतो. ते प्रियाला घेऊन आत निघून जातात. तोपर्यंत कोर्टामध्ये केस उभी राहते. केस उभी राहिल्यावरती फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे रिपोर्ट देतात. पक्या साक्ष देतो की ही सगळी महिपतचीच बिल्डिंग आहे आणि महिपत शिकरे हे सगळं ऑपरेट करायचे. त्याचबरोबर आता इकडे पक्क्यांनी साक्ष दिल्यानंतर मग आता इकडे अर्जुन सिद्ध करत जातो की महिपत शिकरे दोषी आहे. त्यानंतर कोर्ट आता महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्या चौकशीचे आदेश देतात आणि जबरदस्त टर्न येतो.